Premical Locha. लेखिका Manaswini Lata Ravindra. भाग दुसरा.
साहिरच्या आईने माझ्याकडे परत एकदा रागाने बघितलं. अविश्वास, अशांतता, प्रतारणा झाल्याचे भाव असं बरंच काही त्यांच्या डोळ्यात होतं. आता त्या अशाच बघत राहिला तर त्यांच्या डोळ्यातून ते सिरियलमधले VFX दाखवतात ना, तसे लाल पिवळे आगीचे बाण येतात, तसं काहीतरी होईल. आणि खोट्या का असेना पण VFXच्या त्या लाल पिवळ्या आगीत माझी जळून राख रांगोळी होईल असं वाटलं. मला त्यांच्या नजरेला नजरच देता येईना. ज्या नात्याची सुरुवातच खोटं बोलून होते ते किती काळ टिकणार? का बरं तुला वाटत होतं की आम्ही तुझ्या आईवडिलांना भेटू नये? माझा मुलगा साधा आहे हा, तो तुझ्यासोबत राहतोय, मला माहितीये ना. तुझ्यासारख्या मुली मुलांना फिरवतात आणि लग्नाची वेळ येते तेव्हा बरोबर कुणीतरी श्रीमंत, वेल सेटल्ड, परदेशात स्थायिक असलेलं सापडतं ग तुम्हा मुलींना. तुम्ही साहिरसारख्या संवेदनशील मुलाचा फायदाच उठवता, बरोबर ना? आता तू म्हणतेस तोंड वर करून लग्नाला रेडी नाहीये, हेच हेच बरोबर, असंच वागतात मुली. मला खूप काही बोलावं वाटत होतं पण मी गप्प बसले. अशा वेळी गप्पच राहणं योग्य. हा पण माझ्या लहानपणच्या टिपिकल ट्रेनिंगमधला भाग. आमचे पप्पा चिडले की मम्मी सांगायचे, मार खाण्यापासून वाचायचं असेल तर मुकाट खाली मान घालून उभं राहायचं, नाहीतर मुजोरेस, उलट उत्तर देतेस म्हणून कानशिला तापलीच म्हणून समजा. आधी मला हे पटायचं नाही, उलट मी प्रश्न विचारायचे, का माझा मावस भाऊ क्रिकेट खेळायला जाऊ शकतो 9वीमध्ये आणि मी 7वीत बाहेर खेळायला का नाही जाऊ शकत? मग सटाक बसायची, मुजोरी करतेस, उलट बोलतेस. मला लागलं यापेक्षा मारलं याचा जास्त राग यायचा. एक दिवस मी मैत्रिणीकडे गेले होते आणि तिने मला नेलपॉलिश लावून दिलं. झालं, पप्पांना माझ्या नखावरचे रंग दिसले आणि त्यांच्या तोंडाचा पट्टा सुरू झाला. तो व्हायला कुठलंही कारण पुरायचं. फॅशनेबल व्हायचंय, नख रंगवायची आहेत, लग्न झाल्यावर नवरा म्हणाला तर हवं ते कर, या तुझ्या बापाच्या घरात ही असली थेरं चालणार नाहीत वगैरे. टिपिकल, नेहमीच.
Sample complete. Ready to continue?